बॅंक ऑफ महाराष्ट्र शाखा वरखेडीच्या माध्यमातून पाचोरा भडगाव तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वयंसहाय्यता समूह कर्ज वितरण व महिला सक्षमीकरण व सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या मेळाव्यात मान्यवरांचा सत्कार करून नियमित कर्जफेड करणाऱ्या बचत गटाच्या महिलांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच इतर बचत गटाच्या महिलांना कर्ज वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी महिलांना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच बचत गटाच्या महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी महाराष्ट्र बँके गावचे जळगावचे झोनल मॅनेजर प्रवीण कुमार सिंग, वरखेडीचे शाखा प्रबंधक जयदीप देठे, पाचोरा शाखा प्रबंधक अभिषेक सर, अभिनव आर्या, भूषण मेहसरे, पराग निखारे, अनुप सोनटक्के, निखिल सरोदे, पवन वाघ, गणेश जगताप, अमोल वाघ, सतीश पाटील, उमेश पाटील, साहेबराव पाटील आणि बचत गटाच्या हजारो महिला या मेळाव्यामध्ये.
सर्व बचत गटाच्या भगिनींना मनापासून सप्रेम नमस्कार. तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या तालुक्याचे आमदार आदरणीय आप्पासाहेब, या बँक ऑफ महाराष्ट्राच्या झोनल ऑफिसर प्रवीण सर आणि आमचे बंधू मा मार्केट कमिटीचे सभापती भीम गणेश दादा गणेश भीमराव पाटील, गोहिल दादा आणि सर्वच मित्रपरिवार, सोनार दादा सर्व ज्या ठिकाणी बसलेले, प्रवीण दादा ब्राह्मणे पुन्हा बातमी लिहिते. तर मित्रांनो, आज बहिणी बहिणींनो आज अतिशय चांगला कार्यक्रम. तर हा सगळा कार्यक्रम घडवण्याच्या मागे जयदीप देठे साहेब जे आपल्या या वरखेडी शाखेचे मॅनेजर आहे, एक अतिशय पॉझिटिव्ह माणूस आप्पासाहेब या ठिकाणी एक अतिशय पॉझिटिव्ह मॅनेजर या शाखेला भेटल्यामुळे या परिसरातल्या सर्व महिलांचा फायदा होण्यासाठी आणि अतिशय धडाडीने, नाहीतर सरकारी बँक म्हटल्यावर सरकारी बँक सरकारी काम सहा महिने थांब अशा प्रकारची आपल्याकडे प्रचिती असते. बँकेत कर्ज काढायला जायला आपल्याला भीती वाटते पुरुषांना, तर तिथे या महिलांचा कधी नंबर लागला असता, परंतु एक चांगला स्टाफ या बँकेला लाभल्यामुळे एक तुम्हाला सहकार्य बँकेचं होतंय. तसेच जे झोनल मॅनेजर साहेब आहेत प्रवीण सर, हे सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह आहे. कुठलंही प्रकरण करायचं ते तयार असतात, चांगला व्यक्ती त्यांना पाहिजे. ते माझे चांगले मित्र पण आहेत आणि मी तुमच्या समोर जरी पिंपळगाव चर्चा असलो तरी या बँक ऑफ महाराष्ट्राचा ग्राहक म्हणून बोलायला उभा राहिलेलो आहे. आप्पासाहेब, वावरद्याच्या हॉटेलसाठी मी बँक ऑफ महाराष्ट्राचंच कर्ज घेतलेलं होतं, ते संपलं. तर ही बँक अतिशय जी बँक ऑफ महाराष्ट्र, आपण महाराष्ट्राच्या रहिवासी आणि आपली खऱ्या अर्थाने ही बँक ऑफ महाराष्ट्र ही महाराष्ट्राची बँक आहे. अतिशय चांगलं काम आपल्याला या बँकेचं चाललेलं आहे. मी जयदीप साहेबांना विनंती करतो, आमदार साहेब आपण जयदीप साहेबांचा एक सत्कार करावा अशी मी आपणाला विनंती करतो, कारण अतिशय चांगला आणि अतिशय उमदा मॅनेजर या परिसराला लाभलेला आहे. तर या.
कारण साहेबांचा सत्कार करा तुम्ही. कारण असं आहे, साहेबांचा सत्कार करण्याचं कारण असं आहे भगिनींनो, आपल्या सर्वांना एकत्र कोणी आणलं? या साहेबांनी आणलं. बँकेच्या लोकांना, आमदार साहेबांना, तुम्हाला एक करोड सत्तर लाखाची वाटप कोणी आणली? जयदीप देठे साहेबांनी आणली. म्हणून त्यांचा हा एक सत्कार. आणि आपल्या सर्व भगिनींना पण मनपूर्वक धन्यवाद देतो. येणाऱ्या काळात आपल्या प्रत्येक बचत गटाचे चांगल्यात चांगले उत्पादन बाजारात येवो, आपली सुख समृद्धीने सगळी घरं समृद्ध हो आणि पुरुषांच्या बरोबरीने किंवा किंबहुना पुरुषांच्या सुद्धा पुढे जाऊन आपण अतिशय काम चांगलं करता आहात. राजगिरीचे लाडू आणले असते तर हातवात खपले असते. ताई, ही गोष्ट खरी आहे, कारण उद्या उपवास आहे. तर आपल्याला उद्याच्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
व्यक्त करत आहे. माझ्या गावात मी लोहारी बुद्रुक गावामध्ये दोन हजार एकोणावीस पासून काम करते आहे. माझ्या गावामध्ये लोहारी बुद्रुक, खुर्द आणि आर्व हे तीन गाव मिळून अठ्ठावन्न गट आहेत आणि तीन ग्रामसंघ आहे. तिन्ही ग्रामसंघ प्रभास संघासाठी सावित्रीबाई फुले प्रभास संघाला सभासद आहे आणि तिन्ही ग्रामसंघांना शंभर टक्के सी I F आलेला आहे. आणि बॅंक ऑफ महाराष्ट्रकडून आमच्या चौतीस गटांना मागच्या वर्षी लोन मिळालं होतं आणि आता आज दहा गटांना माझ्या लोन मिळणार आहे. आणि तसंच माझा गट जोगेश्वरी स्वयंसहायता समूह आहे. माझ्या गटाने राजगिरा लाडू करण्याचा उद्योग सुरू केलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये आम्हाला एक लाख रुपये लोन दिलं होतं बँक ऑफ महाराष्ट्रने. त्यामधून आम्ही राजगिरा, गुळ आणि इतर साहित्य घेऊन आम्ही राजगिरा लाडू करण्याचा व्यवसाय सुरू केला होता. त्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये फारसं यश मिळालं नाही, पण आम्ही हार मानली नाही. आणि दोन हजार बावीस मध्ये आम्हाला परत दोन लाख रुपये लोन मिळालं. त्यामधून आम्ही राजगिरा, गुळ, तसंच राजगिरा करण्यासाठी चक्की आणि पॅकिंग करण्यासाठी मशीन वगैरे विकत घेतलं व त्यामधून आम्ही लेबल छापले आणि आज आमच्या गटाचं राजगिरा लाडू तसंच राजगिरा पीठ आणि शिंगाडा पीठ, हळद, मसाले आमच्या गावातील सर्व दुकानांमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे आम्हाला चांगला उपलब्ध होत आहे, फायदा होत आहे.
तसंच मी माझ्या गावामधल्या सर्व महिलांच्या सहकार्यामुळे इथपर्यंत आलेली आहे. माझ्या गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ताई आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे सर सतीश काका यांचं मला मोलाचं मार्गदर्शन मिळतं आणि आमचे येणार बँकेचे सर्व sir, Lakhan Waghmare sir, Harshad Sonawane sir, ह्या सरांचं मला खरंच खूप सहकार्य आहे, म्हणून मी इथपर्यंत आले आहे. नाहीतर मी एक सामान्य महिला होती, जे माझ्या माझ्या गावातला प्रत्येक महिला सांगू शकेल की मी घराच्या बाहेर सुद्धा बसू शकत नव्हती, इतक्या माझ्या घरामध्ये अटी लागलेल्या होत्या. तरी सुद्धा मला आज इथपर्यंत आली त्याचा मला अभिमान आहे. आणि सर्वांचे मी आभार मानते, माझ्या गावातल्या महिलांचे तर खरंच मी आभार मानते की त्या मला खरंच खूप सांभाळून घेतात आणि मला मोलाचं सहकार्य करतात, त्यामुळे मी आज इथे आहे. धन्यवाद.
मी सोनाली शशिकांत मिचकरे, कुराळ या गावामध्ये पशुसखी कार्यरत काम करते. माझ्या गटाचं नाव साईबाबा आणि ग्रामसंघाचं नाव जिजाऊ आहे. आमच्या गावामध्ये सुरेखा राजेंद्र पाटील यांच्या गटाला सात लाख रुपये लोन पास केले झालेला आहे. त्यांनी चक्कीवर व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यांनी आधी त्यांच्याकडे पीठ गिरणी वगैरे होतं, आता त्यांनी पापडाच्या मशीनसाठी अर्ज दिलेला होता. त्यांचा कर्ज पास केलेला आहे बँकेने, म्हणून बँकेने मॅनेजर साहेबांचे मी फार धन्यवाद करते. आणि इथं बसलेल्या सर्व मान्यवर मान्यवर.
नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्य मान्यवर आणि माझ्या महिला बंधू आणि भगिनींनो आणि उपस्थित बंधू आणि तिथे त्यांनी त्यांना सर्वांना माझा नमस्कार. मी सविता वैभव शेळके, राहणार आंबेवडगाव. माझ्या गटाचे नाव श्री समर्थ महिला समूह आहे आणि माझा मी महाराष्ट्र जीवनोन्नती अभियानामध्ये कृषी सखी म्हणून काम करते. माझ्या गट माझ्याकडे एकूण कोकडी जोग आणि आम्ही गावातले पण असे सत्तर गट सांभाळतो. माझा गट माझा गट दोन हजार एकवीस मध्ये स्थापन झालेला आहे आणि माझ्या गटाला दोन हजार बावीस मध्ये पहिला अर्थसहाय्य बँक ऑफ महाराष्ट्राकडून पहिला अर्थसहाय्य मिळालं. त्या अर्थसहाय्यामधून आम्ही एक महिलांनी एक एक शेळी तरी घेतली. बऱ्याचशा महिलांनी एक एक शेळी घेतली आणि त्या शेळीचा उत्पन्न वाढवलं आणि त्यातून बँकेची नियमित परतफेड केली. नियमित परतफेड केले फेड केल्यानंतर आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्राने दुसरा हप्ता दिला. दुसरा हप्ता आम्ही अजूनही व्यवस्थित रेग्युलर भरतोय आणि आमच्या महिलांचं म्हणजे उदरनिर्वाहही त्याच्यावर व्यवस्थित होतोय. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र बँकेचेही आभार मानते. मग आमच्या एका गटाला अ, रे- राशन दुकान पण मिळालेलं आहे. राशन दुकान म्हणजे आमच्या गटाला राशन दुकानाला खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे अ, मिळवण्यासाठी. ते मिळवून आणि त्यांनी ते घेतलेही आहे. आ- म्हणजे असं म्हणता येईल की आम्हा महिलांना सक्षम करण्यामध्ये उमेद अभियान हा उमेद अभियान हा मो- उमेद अभियान आणि महाराष्ट्र बँक याचा मोठा वाटा आहे. मोठा वाटा कसा की तो महाराष्ट्र अं, उमेद अभियानामुळे आम्हाला नवीन उमेद मिळाली आणि ते उमेद पूर्ण करण्यासाठी आम्हाला बॅंक ऑफ महाराष्ट्रने सहाय्य अर्थसहाय्य केले. त्याच्यात आम्ही भक्कमपणे, सक्षमपणे उभे राहू शकलो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.